नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Sharad पवारांची नात रेवती सुळे ही सुद्धा आता राजकीय मैदानात आली आहे. मामे भाऊ आमदार रोहित पवार यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलं होतं. गेल्या वेळी रोहित पवारांच्या ईडीच्या चौकशीवेळी खासदार supriya sule तिथे गेल्या होत्या. तिथूनच जवळ असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात sharad pawar बसून होते. मात्र संसदेचं बजेट अधिवेशन सुरू झाल्यामुळे sharad pawar आणि supriya sule दोघंही नव्हते. त्यांची जबाबदारी शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनी सांभाळली. आजी प्रतिभा पवार यांच्यासोबत रेवतीही होती. रेवतीने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. रेवती मागील काही दिवसांपासून राजकीय वर्तुळातही वावरताना दिसतेय. त्यातच अतिशय महत्त्वाच्या सुनावणीसाठी तिची उपस्थितीही बऱ्याच चर्चांना वाव देतेय. बुधवारी दुपारी ईडीच्या शेजारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात प्रतिभा पवार आणि रेवती सुळे या दोघीही आल्या होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केल्याचं पाहायला मिळतंय.